यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा मस्त. नमो ज्ञानेश्वर, नमो ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, नमो ज्ञानेश्वर. गोकुळे सुखा अंतपर्ण इले का बाळकृष्ण नंदा घरी आनंदले नरनारी कुकुडी अपताका तोरणे करते कथा गाते गाणे तुका म्हणे संदे छंदे मनमविले गोविंदे बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. पांडुरंग करू व्रत मन मन.
लईच वर्ष झाले, 2 वर्ष झालं तसंच राहिलं होतं गावात सगळं. 2 वर्षात फार ढिल्ल झालंय काम, लय वाईट झालंय. कुणाची जिरू नाही तर नाही जिरू, पण कीर्तनकाराची लय जिरली. लॉकडाऊन आमच्या बोकंडी बसलं महाराज, काय करणार, कुणाच्या बसलं. शेतकरी लय सुखी होता लॉकडाऊन मध्ये, ठणठणीत काम. शेतकऱ्याच्या बाईलाही टेन्शन नाही, कुणालाच नाही. आमच्या बाया सारख्या टेन्शन मध्ये होत्या, कवा चालू होतं काय नाही. आणि जेव्हा चालू होतं तेव्हा का नाही नाही, आमच्या घरी बसून नीट बसत नव्हत्या. फ्रीज मधली सफरचंद खाची, तिसऱ्या सिटीतला भात खाची, इतकी बाई कणायची. घरी गेलं का म्हणायची रक्त कमी पडले, मग का राखेल भराव का हिला. आणि आता 2 वर्षात तुम्ही खरं सांगा बरं, जेवढे बाबा येतात आमचे महाराज हे सगळे, आपल्याला घरी तकलीफ होती का नव्हती 2 वर्षे? साधा ताप होता का महाराज? बाईनं काय म्हणा माहिती, घरी बसल्या बसल्या आता कसं वाटतंय, आता काय वाटायचं, जिरली ना, आता कीर्तनच नाही, काय वाटायचं. इकडल्या ताई तर नाही, तुम्ही तिकडे बसल्या, इकडे या की मध्ये बसू दे बसू दे. तुम्ही भाग्यवान आहेत की तुमचा पुनर्जन्म आहे हा. तुम्ही सगळी एकदा जन्माला आले मागच्या काळात. आताचा जो जन्म आहे हा परत पुनर्जन्म आहे. पुनर्जन्म याचा अर्थ कळला का? महामारीनंतर जो राहिला त्याचा जन्म पुनर्जन्म आहे, म्हणजे त्यांना आता माळच घातली पाहिजे. आता हे सप्त्यात सगळे माळकरी भाऊ, आज माळ आणल्यात मी, अजिबात नाही, सगळ्यांनी माळकरी व्हायचं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. कारण माग मेलो असतो तर गेलो असतो, पुन्हा सप्त्याला आलो, पण येणारही नाही परतही. परत काय ध्यानात ठेवा, जर सप्ताह झाल्यावर कोणी खाल्लं तर तिसऱ्या लाटेत सापडणार.
सप्ताह झाल्यावर जर खाल्लं तर ती तिसऱ्या लाटेत सापडणार, म्हणून खायचं नाही. इथून पुढे सासूला त्रास द्यायचा नाही. ज्या सुना त्रास देतील त्या तिसऱ्या लाटेत नक्की भेटणार त्यांना. त्या गुचकी गेली हो. याला उत्तर कळलं का? पाप म्हणजे काय? अहो तुम्ही बरोबर, पाप जर जास्त वाढलं तर देवालाही त्रास होतो, आणि देवाला त्रास झाल्याशिवाय हे कोरोना आला का?
तुका म्हणे पापे
धन्यवाद. विठाला विठाला. पाप रोगाच्या रूपाने येते. रोग म्हणजे काय? आता हा रोग नव्हता का एवढा मोठा? स्वरयंत्र बंद करा. रोग नव्हता का एवढा मोठा रोग होता महाराज. माणसाला माणसाला बोलायची भीती होती. तुम्ही पाहिलं असेल गावात एवढा समाज एकत्र आलाय, पण कधी आता मागच्या 3 महिन्यापूर्वी एक बाई सुद्धा, ज्या बाया कणत होत्या, निंदा करीत होत्या, त्या सुद्धा शेजारीची इथं जात. ज्यांना लय लोकांचं देखत नव्हतं ते कधी गेले का शेजारीच्या इथं? तिची सून कुठली, तिला किती बहिणी म्हणली कधी? या 2-3 महिने तिला दारात सुद्धा कोणी येऊ दिलं नाही आणि ती आली नाही भीतीपोटी. तिला माहिती आहे त्या घरी जावा जर पॉझिटिव्ह निघले मग. याला उत्तर कळलं का? पाप म्हणजे काय? विठाला विठाला विठाला. माणसाचा पुनर्जन्म आहे महाराज, जन्म पुन्हा मिळावा. आता मी तर म्हणतो असं म्हणेन बघा, तुम्ही सगळे वाचलं तर आपण हे सत्याचं पुण्य. 17 वर्षात वारकरीची केलेली सेवा कामाला आली. 17 वर्षामध्ये आईची सेवा केलेली सेवा कामाला आली. 17 वर्षामध्ये गाईची केलेली सेवा कामाला आली. नाही तर ह्या लॉकडाऊनमध्ये आणि ह्या कोरोनाच्या काळामध्ये लय माणसं मेले. आमच्याकडे 17 लोक मेले महाराज. सुना 2 विधवा झाल्या, हो 2 मुलं गेले, 2 मुली गेल्या, 2 सुना गेल्या, मुलं तसेच राहिले. हो चिमुकले मुलं आहेत महाराज, त्यांचं लग्न करायचे पुढे भविष्यामध्ये. 2-2 मुली आहेत घरात, पण बाप गेलाय. आणि काही नाही तर असं केलंय महाराज, नवरा मरून गेल्यावर 2 चिमुकले पोरं घेऊन बाई माहेरात गेली, पण मायबापाचा तिनं त्याचा विचारच केला नाही. नवरा गेला, संपलं काम. असंही काही घरात घडलंय. काही ना तर लगेच खाते वाटप केली, काही ना लगेच खाते फोड करायला सुरुवात केली. ही पाप आहे. आणि तुम्हाला माहिती का, लोक कुणी कुणाचं नसतं महाराज. आता यांना सगळ्याला टीमला आहे कळवळा म्हणून तुम्हाला सप्ताह दरवर्षी ऐकायला मिळते, आणि यांना त्रासही कमी होत नसेल का, पण 17 वर्ष झालं टिकावं. मी म्हणतो या सप्त्याची 100 वर्षे पूर्ण व्हावे.
आणि ह्या सगळ्यांना आरोग्य सुख लाभावं. मी म्हणतो ही कमिटी आम्हाला काय निर्मळ अंत काहीच नाही, त्यांना काय संबंध नाही याच्याशी. त्यांना जर आपण विचारलं काय बाबा तुमचं मत काय, काही संबंध नाही. एकदम आम्हाला दरवर्षी मिळणारा आनंद वेगळा आहे. तुम्ही आनंद विकत घेऊ शकता का? 2 वर्षात मिळाला का? 2 वर्षात काहीच मिळालं नाही. म्हणजे गोकुळ कोणतं आहे? हे गोकुळ आहे आज. 2 वर्षात जेवढा त्रास झाला तेवढं कंसाची राजधानी असन, रावणाची राजधानी असन. 2 वर्षातलं भीषण असलेलं स्मशानभूमी आज गोकुळात पुन्हा निर्माण झाली. म्हणजे स्मशानात गेल्यावर समाधान वाटत नाही, पण इथं आल्यावर जो आनंद आहे
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा, नाही, हा सुख सोहळा. विठ्ठल विठ्ठल म्हणावे
आता लोकांचं उग उलट काम आहे. लोकांचं स्वर्गात जाणं खरं आहे का? इथून मागं कुणी गेलं का? जे गेले ते तुकोबर आहे. आपण जाणार आहे का? आपलेच आपल्याला जाळतात, आपलेच आपली माती नेऊन नदीत टाकतात, आणि स्वर्गात जाणार कसं? हे लोकांचा भ्रम आहे, मी स्वर्गात जाईल. मला खरं सांगा साहेब, स्वर्ग इथं सुख पाहिजे का स्वर्गात गेल्यावर? इथं माणूस म्हणून जन्माला आलाय, त्याला चांगलं वाईट कळतंय, खायचं काय कळतंय, राहायचं काय कळतंय, सगळं कळतंय. इथं वर गेल्यावर काय कळणार आहे? वर ध्येय असं जातच नाही ना. गेले ते त्याला अभंग आहे ना, गेले ते गंबानो
ईश्वर विभूती राहिला
एक नाही, ईश्वरी भूती राहिले त्या फक्त कीर्ती शिल्लक राहते. कीर्ती शिल्लक राहण्यासाठी जीवन आहे. आता तुम्ही पाहिलं असेल एवढे माणसं जन्माला आले आणि गेले. अहो 1500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी एक सिलेंडर मिळाला नाही. हो प्रॉपर्टी किती कोटी रुपये सोबत, फक्त ऑक्सिजन नाही. मग सांगा बरं, सगळे पैसे तुम्हाला काय उपयोगाचे? ऑक्सिजनमुळे माणूस गेला, संपत्तीला काय करायचं, धनाला काय करायचं? आता सगळ्या महिला मंडळ सांगा बरं, अशी कोणती सून आहे रोज सासूला आंघोळ घालती?
होय, मार्गशीर्ष महिना, बया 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 बया, आता सुरू झाला महिना. आता कालच एक बाई म्हणली आमच्या मार्गशीर्ष महिन्यात आमच्या घरी काही नसते तसलं. म्हणलं कसलं ते वाकडं तिकडं ना ना कवा असते? म्हणजे महिना संपल्यावर असते. म्हणजे महिन्यापर्यंत नाही, आणि महिना संपला की आता परवा तर अशी फजिती झाली, आम्ही गेलो जेवाय. म्हणजे मला असं झालं कीर्तनाच्या अगोदर थोडं खावं म्हणून मी आपलं गेलो पाहुण्याच्या इथं, आणि तिच्या इथं मासे तयार करून ठेवलेले होते. ती कार्ट म्हणलं मम्मी बाबा आले तर मासे, ती म्हणली लपून ठेवी लपून ठेवी, नाही तर तो मागल. तो म्हणला तो बाबा आहे ना, ती म्हणली बाबाचाही काय गॅरंटी कोरोनात, कारण कोरोनात बऱ्याच बाबांनी काय केलंय, कोरोनात बऱ्याच लोकांनी माळा काढल्या आणि काय खाली, अंडे खाल्ले, अंडे. हो, कोणी काय बोबाटा केला, कोण मूर्ख होतं काय नको, अंड्यामुळं कोरोना जाते. काय विचित्र लोक आहेत, अंड्यानं कोरोना जातो. अहो तो खात नव्हता हो माणूस, त्याची बायको काय म्हणली माहिती, खा खा. तो म्हणला नाही जमणार. ती म्हणली खा खा, तुमच्याशिवाय मला कोण आहे. तो म्हणला तो भूकंपात आहे पण खाणार नाही मी. ती काय म्हणली माहिती का, तुम्ही नका खाऊ, मला काय मत नाही, पण आपल्या सोनाला चौथा महिना आहे आणि तुमची इच्छा आहे नातू पाहायची, जर तुम्ही मेले तर नातू म्हणजे तुम्ही पुन्हा नातू म्हणून जन्माला येता ना, परत पुनर्जन्म मिळेल ना तुम्हाला, मग तुमचं नाव ठेवण्यापेक्षा तुम्हीच राहा ना. ही अशी बोलले तो म्हणला मग काढतो माळ. त्यानं खरं माळ काढली आणि जेवाय बसलं आणि टीव्हीला पट्टी आली, वारकऱ्याला एक महिन्याला 5000 मिळणार. त्यानं तर सगळे लगेच माळ घातली सकाळी. पाच लोक आहे महाराज, पैसे मिळणार आहेत म्हणून माळकरी होण्यात काय मजा. आता ही तुम्ही पहा, माझी आई सगळ्याला सांगतो, तुम्ही भाग्यवान आहे, तुम्ही गोकुळातल्या गवळणी आहेत, आई आहेत, तुम्ही गोकुळातल्या नारी आहेत. आता गोकुळ कशाला म्हणावं हेच कळत नाही लोकांना. लोक ते गोकुळ आपण पाहिलंय का? आम्हाला हेच गोकुळ आहे. ह्या गोकुळातला आनंद, सगळेचे मन एकत्र आहेत, सगळे मन प्रसन्न आहेत, सगळ्याला प्रसन्न वाटतंय. आणि हा आनंद मृत्यूनंतर परत नाही. 17 वर्ष तुम्ही घेतात, 17 वर्ष झालं तुम्ही घेतात, पुन्हाही तुम्हाला मिळणार आहे. पण खरं सांगा, वर्षानुवर्षे आनंद घेत आहात, वर्षानुवर्षे सुख मिळत आहे, समाधान मिळते. मागच्या 2 वर्षात ती मिळालं नाही. 2 वर्ष गेले त्या आयुष्यातले 2 वर्ष म्हणजे जास्तीत जास्त जड गेले. 100 वर्षात तो आला, आला त्यानं सगळ्याला शिकवलं, माझं कोण तुझं कोण कसे असे. खरं सांगा कोण होतं आपलं? कोणीतरी होतं का एक तरी आपलं? अरे माणसं नुसते माणसाकडे लांबून पाहायचे असे. माणूस जर आला तर पाणी दिलं का प्यायला?
कार्टे देवळात बसले नाही काय बाहेर काढा सगळे. आपल्या जीवनामध्ये आपल्यावर आनंद, सुख, समाधान हे आता बघा तुम्ही, सगळ्याला विमान मिळत नसतं, सगळ्याला विमान मिळत नसतं, सगळ्याला मोठी गाडी मिळत नसते, सगळ्याला हेलिकॉप्टर मिळत नसतं, पण सगळ्याला एक मिळतंय समाधान. सगळ्यांना ह्या गोष्टी मिळत नाही. गाडी मिळेल, बंगला मिळेल, नाही मिळेल, कोणी झोपडीत राहीन, कुठं राहीन, भांडाऱ्या डोंगरावर राहून समाधानी, कुठं राहून समाधिस्थ होऊन समाधानी. तुम्ही आम्ही कोण आहेत महाराज? समाधान कशामुळे मिळत असतं माहिती का? आपल्याला आपल्याला द्यायचं असतं. नेमकं आपली माणसं काय करतात, ज्याला पूजायचंय, ज्याला सांभाळायचंय, ज्याच्यावर ही खरी प्रेम पाहिजे. अरे हे सगळे यांच्याकडे बघा बरं तुम्ही, हे अजून तसे तुम्ही पहिल्या काळात, मी म्हणतो तुम्ही लहान होतात शाळेत तेव्हाही खोडीचेच असावं. ही सगळी टीम आहे ना, पहिले मी शाळेत असताना तेव्हा टॅलेंट असते ना, असं कोणी मॉनिटर, कोणी काही अभ्यासात फर्स्ट, सगळीकडे टॅलेंट. त्याच्याशिवाय गावाची प्रगती नाही महाराज. मुलं असे टॅलेंट पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगू का, तुमचा इतिहास घडतोय कशामुळे? तुम्ही काहीतरी करतात, काहीतरी केलं तरच काय आहे इतिहास कशामुळे असतो साहेब? काहीतरी केलं तर, काहीच नाही केलं इतिहास आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी एक वेगळं चैतन्य निर्माण केलं म्हणून आज काय आहे इतिहास आहे. आणि इतिहास ही काहीतरी केल्यावर असतं. महिला मंडळ ऐका बरं का, स्त्री कलेक्टर झाली, इतिहास आहे का नाही? हो, एखाद्या लोमटे कुटुंबात, लोमटेच ना, लोमटे कुटुंबात कलेक्टर झाली बुवा, सगळे मग मुली बाजूला आणि ती एकटी, पण इतिहास आहे. आमच्या कुळामध्ये कलेक्टर होते, आमच्या कुलामध्ये RT होते, आमच्या कुलामध्ये एक सुंदर कीर्तनकार. आता भागवत कथा करता या आल्या गेल्या ना काल, आता त्या म्हणजे पहा तुम्ही कथाकार आहेत, महाराज आहेत, हे वारकरी आहे सगळे. हे एक चैतन्य असतं आणि ते कुळाला लाभतं महाराज. त्याला पुरावा आहे, वारकरीची केलेली सेवा कामाला येते. आणि ज्याच्या घरी वारकरी आलाय त्याच्या घरी 2-3 पिढ्यात एकदा का होईना कीर्तनकार येतं. एक पिढी जाईन अशीच, पण वारकरी घरात आलाच पाहिजे, पण तो सज्जन पाहिजे. हो, सज्जनाचं लय काम खास आहे. वैष्णव निका, वैष्णव पाहिजे, पण कसा पाहिजे?
सम्राट
निका पाहिजे. आणि निका असला की झंझटच नाही राहत. म्हणून सगळ्या माऊल्यांना विनंती करतो, शुद्ध बीजा पोटी फळे.
रसाळ
हा, पण रसाळ कसं याचा अर्थ आहे का? बीजही चांगलं पाहिजे फळही. आता सांगा बरं तुम्हाला, सुनबाईला चौथा पाचवा महिना आहे, आता हे सगळं घर आणि महिना आहे, आणि त्या काळामध्ये काम किती लावावं, मर्यादा काय, खायला काय द्यावा हे कळू नये. सासूबाईची अपेक्षा तिनं ताक खावं आणि कृष्ण जन्माला यावं, याचा अर्थ कळला का? त्या विशिष्ट काळामध्ये चैतन्य पाहिजे. कधी कधी पहा तुम्ही, काही बी आता शेंबडे बिमडे पोरं माझ्यापेक्षा काळे, नाकातला माल खाली आलेला, पोट मोठं, हातपाय काढवणी, आणि त्याची आई तरी त्याच्यावर प्रेम, पण शेजारीन त्याला उचलून घेते का? तुम्ही कधी पाहुणे रावळे आले आणि तुम्ही घेतलं का तसलं पोरगं उठून बया बया मोठा मोठा मुके घेतले, घेतले कधी? त्याचा मुके घ्यायचे म्हणजे शेंबूड लागायचं आपल्या तोंडाला. नाही, याचा अर्थ असा आहे की इद्र नकोय. तुम्ही पाहिलं असं सज्ज, हे बघा ज्ञानोबाराचं कृष्णाचं तसं सावळंच रूप आहे. हे लोकांनी आपलं काही बी काढावा, खरं सावळंच रूप आहे. हो, ती काही बाकीचे हे जे आहे का नाही लोक, राजस सुकुमार मदनाचा सिस्टीमवाला क्वालिटी मध्ये त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. सिस्टीमवाला असं तुम्ही ओव्या पाठ केलं मग आम्ही करायचं काय हो? आता आम्हाला आहे का नाही पाळी परत? मला तर वाटतं आम्ही ऊस तोडायला जावं का काय काय. आणि यावर्षी हीच पाळी होती, पण ढोकी चालू नाही झाला म्हणून घोटाळा झाला. नाही तर आमची टोळीच जवळ्याला असती आणि चौकात तुमची माझी गाठ झाली असती. तुम्ही म्हणले असते खडके महाराज आता कसं वाटतंय, आता काय वाटायचं, जिरली आमची. आणि खरं सांगा महाराज, देवानं अशी फिरविलीच पाहिजे होती. एकदा फिरली, हे 2 वर्ष गेली घरात बसून लय वैताग आला. 7-8 किलो वजन वाढलं महाराज. फक्त घरची वैतागली, घरची म्हणती कवा जाती काय ना पिढा. ते देवानं ठेवलंय. आणि बघा एकदा चालू झालं ना लय खास काम आहे. याला उत्तर आहे का? चालू होणं महत्वाचं आहे. आणि चालू कशासाठी व्हायचं? पैसे बिशे कमवायसाठी नाही करायचं, ते सगळं करायचं ते उपकारापुरतं. सगळीकडून सगळं झालंय, फक्त राहिलंय काय माहिती का आता थोडे दिवसाचं काम.